नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण तिळगुळाची पोळी कशी करायची त्याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी इथं एक कप तीळ घेतले, ते स्वच्छ धुवून निवडून घेतलेले आहेत. हे छान भाजून घ्यायचे खरपूस होईपर्यंत. त्यासोबतच एक कप शेंगदाणे, ते देखील छान खरपूस भाजून त्याचे साल काढून घ्यायचे. दोन्ही एकत्र इथं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडंसं जाडसरच काढायचं. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि इथं दीड कप गूळ घेतला आहे. पोळी करण्यासाठी थोडंसं गोडवा बॅलन्स होण्यासाठी गूळ थोडा जास्त घेते. तर हे छान मिक्स करून घ्यायचं. गावरान गूळ आहे हा, त्यामुळे हाताने स्मॅश होतोय. आता हे आता दोन्ही छान एकजीव होण्यासाठी मिक्सरमध्ये काढून घेऊयात. दोन बॅचमध्ये काढते मी इथं. मस्त असं बारीक करून घेऊयात. आता इथं रेग्युलर चपातीला आपण कशी कणिक भिजवतो तशीच कणिक भिजवून घेतलेली आहे. हे पीठ लावून उंड्याला छोटी पोळी लाटून घेतली. आता त्याच्यामध्ये तयार मिश्रण घेऊयात. हे थोडंसं मोकळंच ठेवलं आहे मी मिश्रण. मोकळं याच्यासाठी की हे पोळी लाटत असताना सगळीकडे पसरतं आणि छान पोळी तयार होते, त्याच्यामुळे मोकळंच भरलं. हे पुरणाच्या पोळीसारखं छान भरून घ्यायचं. आता पीठ लावून पोळी लाटतो त्याप्रमाणे तुम्ही जाड बारीक कशाही आकाराची तुम्ही इथं पोळी लाटू शकता. मी थोडीशी जाडसर अशी पोळी लाटली. मस्त अशी पोळी लाटून घ्यायची, अजिबात पीठ फुटत नाही, म्हणजे याच्यातलं सारण बाहेर येत नाही किंवा गूळ देखील बाहेर येत नाही. एकदा नक्की करून बघा.
एकीकडे तवाही गरम करायला ठेवला आहे मी. ही लाटून तयार आहे मस्त. आता ही छान भाजून घेऊया मीडियम हीटवर. भाजत असताना मीडियम हीट ठेवायची. दोन्ही साईडनी तेल लावून घेऊयात. तुम्ही तूप देखील वापरू शकता, तूप मात्र साजूक हवं. मस्त अशी फुगून तयार आहे. असे सगळे पोळ्या मी करून घेते. वाव, अप्रतिम अशा पोळ्या तयार होतात, नक्की करून बघा. तयार आहे आपल्या पोळ्या. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त राहा.